शाहूवाडी तालुक्यातील आंबा इथल्या जात पंचायत आणि पाटील भावकीनं ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील यांच्यासह 4 कुटुंबावर बहिष्कार टाकलाय. गावातील गुरव कुटुंबाशी बोलल्याच्या कारणावरून हा बहिष्कार टाकण्यात आलाय. या प्रकरणी विजय पाटील यांच्या फिर्यादीनुसार शाहूवाडी पोलिसांनी गावातील 8 जणांवर गुन्हा दाखल केलाय. नागपूर रत्नागिरी महामार्ग आंबा गावातून गेलाय. रस्त्यासाठी गावातील आंबेश्वर देवाची पूजा करणाऱ्या गुरव कुटुंबाची जमीन गेली आहे. या भूसंपादनाचे पैसे गुरव कुटुंबाला मिळणार होते. त्यामुळे गुरव कुटुंबावर 2022 साली आंबा गावातील मानकरी असलेल्या व्यक्तींनी बहिष्कार टाकलाय. दरम्यान आंबा ग्रामपंचायतीचे सदस्य विजय पाटील यांना ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्यास प्रकाश अस्वले यांनी विरोध केला होता. त्याचा राग मनात धरून विजय पाटील कामानिमित्त गुरव कुटुंबांशी बोलताना प्रकाश अस्वले यांनी पाहिलं आणि विजय पाटील यांच्या घरातील सदस्य गुरव यांच्या शेतात कामाला का गेले असा प्रश्न विचारत गाव मानकऱ्यांनी तुकाराम पाटील यांच्या घरी बैठक बोलवली. त्यामध्ये विजय पाटील यांच्यासह 4 कुटुंबावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय झाला. या 4 कुटुंबांना गावातील यात्रा, उत्सव, सामाजिक कार्यक्रम, लग्न समारंभ, मैताच्या कार्यक्रमाला बंदी घालण्यात आली आहे. गावातील पांडुरंग पाटील, प्रकाश अस्वले, अजय पाटील, बाबजी पाटील, शंकर पाटील, दत्तात्रय भोसले, गणपती पाटील आणि दत्तात्रय पाटील या 8 जणांनी बहिष्कार टाकल्याचं कळताच विजय पाटील यांनी शाहूवाडी पोलिसात गुन्हा नोंद केलाय. त्यानुसार ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे आणि त्यांचे सहकारी करत आहेत.